असा भाग आहे. आलं लक्षात तुम्हाला की अवलिया अशी असते की अरे तू अगर मेरी बात रखेगा ना तो तेरे को रखेंगे नहीं तो जला के राख कर देंगे, तर हट. ही अशी या लोकांची मस्ती असते. त्यामुळं आपल्याला नाथ संप्रदायातली सुद्धा अनुभूती आली, दत्त संप्रदायातली आलीच आली. तिथे स्वतः दत्त महाराज स्वतः विराजमान आहेत, पाठीमागं धुनी आहे. त्या धुनीचं पावित्र्य एवढं आहे की कित्येक किलोमीटरपर्यंत त्या लोकांना त्याची अनुभूती येईल. आणि मी तुम्हाला सांगतो की साधारणतः 1000 वर्षापर्यंत जर कुटुंबामध्ये पुण्य झालं, जर 1000 वर्षापर्यंत जर म्हणजे कुणाचे हाय हाय आणि शापित दोष जर नाही लागला तरच हे काम होऊ शकते, नाहीतर हे होऊ शकत नाही, असं निश्चित आहे. कारण की अनेक लोक जन्म घेतात, जातात, पैसा येतो जातो त्यांच्या भाग्याने. हे हा पाठ वेगळा आहे, पण तुमच्या 1000 वर्ष म्हणजे वंश 1000 पिढीमध्ये तुमच्याकडे कुठलाही लोकांची हाय घेतलेली नाही आणि कुणाच्याही ह्यांनी तुम्ही शापित झाला नाही, म्हणून तुमची सत्वची वृत्ती आहे. तर मी स्वामींना, इथल्या पीठदेवतांना अशी प्रार्थना करतो आणि त्यांच्या रूपाने मी असा आशीर्वाद देतो की तुमच्या वंशामध्ये असंच राहो आणि या प्रकारे तुमच्या हातने सेवा घडो, असं मी बोलून मी इथल्या पीठस्थ देवतांच्या चरणी नतमस्तक होऊन मी त्यांच्या चरणावरती विराम देतो.